दौंड तालुक्यातील वडगाव दरेकर, पेडगाव, शिरापूर, हिंगणी, बेर्डी येथे वाळू माफियांकडून रात्रंदिवस अवैध वाळू उपसा सुरू असताना या वाळू माफियांकडून परिसरातील मुलींची छेडछाड यासारखे गंभीर प्रकार समोर आलेत. परंतु पोलीस अथवा महसूल विभागाने कारवाई करू एवढेच वेळ काढू धोरण हाती घेतलंय. त्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. महाविद्यालयात जाणाऱ्या मुलींना शिट्या मारणे, खडे मारणे, पाठलाग करणे, मुलींच्या अंगाला स्पर्श करणे असे प्रकार होत असल्यामुळे भविष्यामध्ये या वाळू माफियांकडून महिलांच्या संदर्भात एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
वर धुवायला गेल्यानंतर मुलं शिट्ट्या फुकतात, त्रास देतात. घरी सांगितल्यावर घरचे पण लक्ष देत नाहीत.
किंवा रस्त्याने ट्रक जात असतील तर हॉर्न वाज वाजवतात किंवा मुलांना मुलींना त्रास देतात, शिट्ट्या फुकतात. नदीला धुवायला गेल्यानंतर पण असे रस्त्याने मुलींना त्रास देतात, खडे मारतात. आणि घरच्यांना सांगितलं तर घरच्यांना पण असे द घरचे लक्ष देत नाही, त्यांना दमदाटी करतात. अशामुळे आम्हाला खूप तास त्रास होत आहे. तर
मग तुम्ही क कॉलेजला वगैरे जाता किंवा शाळेत जातात ते तिकडे त्रास देतात का, पाठीमागे येतात का कुठे काय?
हो, रस्त्याने त्रास देतात मुलींना. कॉलेजला वगैरे जात असताना मुलींना त्रास देतात. आम्ही मुलींचा ग्रुप करून सायकलने जातात, कारण मुले रस्त्याने खूप त्रास देतात ना, त्यामुळं मग कॉलेजला जाताना आम्ही असा मुलींचा ग्रुप करून जातो, तरी त्रास देतात मुले रस्त्याने.
तेच मुलं म्हणजे वाळू काढणारे.
हो.
वाळू काढताना शिट्ट्या फुकतात, खडे मारतात, टिंगल करतात.
दरम्यान दौंड पुरंदरचे प्रांत अधिकारी समीर शिंगटे यांनी मुलींची छेड काढणाऱ्या वाळू माफियांवर पोलीस आणि महसूल अधिकाऱ्यांच्या संयुक्त पथकामार्फत कारवाई करणार असून वाळू माफियांवर मोक्का तडीपाराची कडक कारवाई करणार असल्याचं, तसेच सदर तडीपाराचे प्रस्ताव अंतिम टप्प्यात आले असून आठवडाभरात प्रस्ताव पूर्ण होतील असं सांगितलंय.
पालकांनी अशा तक्रारी केल्या आहेत की संबंधित महसूल अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांच्या संगनमतानेच हे वाळू उपसा चालू आहे आणि त्यामुळेच कुठेतरी वाळू माफियाचा हा दहशत झालेली आहे त्या ठिकाणी, की जेणेकरून त्यांच्यावर कोणतीही लगाम राहिलेली नाही आहे. महिला मुलींच्या छेडछाडी होत आहेत. तर या संदर्भात आपलं पाऊल काय राहणार आहे?
भीमा नदी पात्रातली वाळू जी उपसा आहे त्याच्याबद्दल मागं पण एकदा तक्रार झालेली होती. त्याच्यामध्ये आमच्या तहसीलदार कार्यालयाचं तहसीलदार कार्यालयातील एक निवासी नायब तहसीलदारांच्या एक अध्यक्षतेखाली एक म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली एक पथक पण तयार केलेलं आहे. त्यांची सब कारवाई सुरू आहे. काही दोन त्यांनी गुन्हा पण दाखल केलेला आहे. पण ते सोडून आज हा नवीन एक प्रकार म्हणजे वाळू तस्करांकडून ही जी छेडछाड होते त्याच्याबाबत परत एकदा महसूल आणि पोलीसची एक संयुक्त टीम निश्चित कारवाई करेल आणि वाळू तस्करांचा म्हणजे पूर्ण बंदोबस्त करेल, एवढंच मी आपलं सांगतो. पंचनामे जर झाले असतील आणि पंचनामे करून जर वाळू साठा नेला असेल तर त्यात कायदेशीर आपल्याला कारवाई करता येईल आणि मी तहसीलदारांना त्याप्रमाणे आदेश देतो.
बरं, अ, वाळू तस्करांवर मोक्का लावण्याचाही आपण बोलला होता की एम पी डीचं कारण.
हो, वाळू त्याच्या त्या त्याच्याबद्दल पोलिसांकडनं माहिती गोळा करायचं सुरू आहे. येत्या आठवड्यामध्ये ती सगळी माहिती अंतिम होईल. अंतिम माहिती झाल्यावर तडीपारी आणि मोका ह्याच्याबद्दल दोन्ही प्रकारच्या कारवाया ज्याच्या त्या त्याप्रमाणे केल्या जातील.
तर दौंड पोलीस निरीक्षक साजन हंकारे यांनी महिलांच्या छेडछाड प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली एक पथक भीमा नदी परिसरातील गावांमध्ये पाठवले असून छेडछाड झालेल्या महिलांनी पोलिसांना माहिती देण्याचे आवाहन केले आहे.
पेडगावमध्ये पाठीमागे वाळू तस्करांच्यावर गुन्हे दाखल केले, तहसीलदारांच्यावर हल्ला केला. त्या संदर्भात काही तहसीलदार आणि पोलिसांच्या कारवाई वाळू माफियावर चालू आहेत. त्यामध्ये वाळूच्या संदर्भात जे काही लोक काम करतात आणि ते महिलांची छेडछाड करतात अशा काही गोष्टी आमच्या कानावर आलेल्या आहेत. परंतु त्यांचा बिमोड करण्यासाठी आम्ही तिकडं वारंवार पथक पाठवण्याची दक्षता घेतलेली आहे. त्यांच्यावर कडक स्वरूपाची कारवाई करण्याची आम्ही दक्षता घेत आहे. अशा प्रकारची जर काही घटना घडत असतील तर ते त्वरित आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आम्हाला तात्काळ त्यांच्यावर कारवाई करता येईल. सदर संदर्भात आम्ही पथक नेमण्यात आलेलं आहे आणि त्या पथकामध्ये ए पी I Sonawane म्हणून आहेत, त्यांना आम्ही सदर सूचना दिलेल्या आहेत की अशा प्रकारच्या काही घटना घडत असतील त्यांनी तिथं जाऊन ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना अटक करण्याच्या अशा सूचना दिलेल्या आहेत.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, दौंड.